तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी ते माणसा इतकं तल्लख होऊ शकत नाही असं म्हणतात आणि याचंच एक उदाहरण नवी मुंबईतील belapurमध्ये पाहायला मिळालं. गुगल मॅपवर दाखवलेल्या दिशांवर भरोसा ठेवून कार चालवत असताना एक महिला चक्क खाडीत कोसळल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. शुक्रवारी पंचवीस जुलैला पहाटे एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली. ही महिला कारसह खाडीत कोसळली. मात्र प्रसंगावधान राखून सागरी सुरक्षा पोलिसांनी तत्काळ मदत करत या महिलेचा जीव वाचवल्याचं आता कळतंय. पंचवीस जुलैला पहाटे एक वाजताच्या सुमारास ही संबंधित महिला कारनं उलवेच्या दिशेने जात होती. गुगल मॅपवर सरळ रस्ता दाखवला गेल्यानं ती पुलावरून न जाता खालील पर्यायी मार्गावर गेली. मात्र हा मार्ग थेट ध्रुवतारा जेट्टीकडे जात असल्याने तिची कार अनपेक्षितपणे थेट खाडीत कोसळली. जवळच गस्त घालणाऱ्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा त्यांनी तात्काळ बोटीच्या सहाय्याने घटनास्थळी धाव घेतली आणि या महिलेचा जीव वाचवला. ज्यावेळी पोलीस तिथे पोहोचले तेव्हा कारमधून बाहेर पडत ही महिला पाण्यात वाहत होती असं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. कार सहित पाण्यामध्ये पडल्याने या कारमधून बाहेर येताना सुद्धा महिलेला किती त्रास झाला असेल हे शब्दात सांगणं कठीण आहे. अपघातग्रस्त कारला सुद्धा नंतर पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढलं. ही घटना थेट सागरी पोलीस चौकी समोरच घडल्याने वेळेवर मदत पोहोचली आणि अनर्थ टळला. मात्र अशा प्रकारे तंत्रज्ञानावर अवलंबून राहत असताना अशा प्रकारच्या दुर्घटना होण्याचं प्रमाण हे मागील काही काळात सुद्धा वाढलंय. त्यामुळे पुन्हा एकदा गुगल मॅप किंवा अन्य तंत्रज्ञानावरती अंधविश्वास ठेवणं हे जीवावर बेतू शकतं असं सुद्धा अधोरेखित झालेलं आहे. दरम्यान स्थानिक रस्त्यांची माहितीही गुगल मॅपवरती असणं हे गरजेचं असल्याची बाब सुद्धा पुन्हा एकदा या अपघातामुळे अधोरेखित झाली आहे. खरं तर गुगल मॅपचं काम हे अनेकदा सर्वांच्याच मदतीला येतं, मात्र विशेषतः जेव्हा स्थानिक रस्त्यांवरून प्रवास केला जातो तेव्हा कुठला रस्ता बंद आहे, कुठल्या रस्त्यावर काम चालू आहे याचे अपडेट कदाचित गुगल मॅपमध्ये होत नसतील आणि त्यामुळे अशा प्रकारचे अपघात घडण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. गुगल मॅपचा वापर हा शहरात अनोळखी ठिकाणी मार्ग शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर होतो, मात्र अनेकदा ही माहिती अपडेटेड नसते आणि त्यामुळे अशा प्रकारचे अपघात होऊ शकतात. गुगल मॅपवरील रस्त्यांची माहिती ही प्रामुख्याने उपग्रह चित्र, वापरकर्त्यांचा लोकेशन डेटा आणि गुगल मॅप्स कॉन्ट्रीब्युटर्स म्हणजेच काही स्वयंसेवक वापरकर्ते यांच्या फीडबॅकवर आधारित असते. त्यामुळे नव्याने बांधलेले रस्ते, बंद झालेले मार्ग किंवा सार्वजनिकरित्या वापरता न येणाऱ्या मार्गांची माहिती यामध्ये वेळेवर अपडेट होत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारचे अपघात हे होऊ शकतात. असंच काहीसं प्रकरण घडलं ते ध्रुवतारा जेट्टीच्या बाबत. ध्रुवतारा जेट्टीकडे जाणारा हा जो रस्ता आहे हा सार्वजनिक वाहतुकीसाठी उपलब्ध नाहीये याची माहिती स्थानिकांना जरी असली तरी नव्याने येणाऱ्या प्रवाशाला हा अपडेट माहीत असेलच असं नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही गुगल मॅपवरती अवलंबून राहता तेव्हा गुगल मॅपवरती सुद्धा हा अपडेट नसल्याने अशा अपघातांचा धोका हा आणखीन वाढण्याची शक्यता असते.
दरम्यान गुगल मॅपवरील माहिती अधिक अचूक होण्यासाठी स्थानिक प्रशासनानंही सहकार्य करणं हे आवश्यक आहे. नागरी संस्थांनी रस्ते, पूल, अडथळे, जेट्टी याबाबतची माहिती गुगल मॅपला पाठवली तर या चुका कमी होऊ शकतात. त्याचप्रमाणे नागरिकांनीही चुकीच्या माहितीबाबत वेळोवेळी फीडबॅक दिल्याने गुगल मॅपसारख्या तंत्रज्ञानाला अपडेटेड राहणं हे सोपं ठरू शकतं. दरम्यान या संपूर्ण घटनेत ज्या सागरी पोलिसांनी तत्परता दाखवत महिलेचे प्राण वाचवले त्यांच्या प्रसंगावधानाची आता सर्वत्र स्तुती होतीये.
अ, शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. अ, उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी अ, खाडीपुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. अ, कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर अ, त्यामुळे ती अ, belapur जेट्टी इथे असलेल्या अ, खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. अ, त्यानंतर अ, सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या साहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस अ, याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं अ, वस्तुस्थिती काय आहे अ, हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे. हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत.
त्या दिवशी मध्यरात्री अ, सव्वा एक वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळं खाली ध्रुवतारा जेटी येथे त्या ब्रिज खाली, belapur ते उलवे हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेटी आहे, त्या जेटीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळं आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली. त्यांची गाडी गेली जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे पी एस आय अलंकारजी म्हात्रे यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली. आम्ही अ, या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत M T H L bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे जा स्पॉटवरती पोचलो. काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.